હ તમે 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 站住！站住！ ना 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 ना। माले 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 या महानगर पालिकेच्या अधिकाऱ्यांच्या मुळे कोल्हापूरचं नाव खड्डेपूर होत की काय अशा पद्धतीची परिस्थिती झाली आहे संपूर्ण मध्ये रस्तो रस्ती रस्ता कमी आणि खड्डे जास्त अशा पद्धतीची परिस्थिती आहे या खड्डे भरण्यासाठी कुठलीही टेक्निकल गोष्ट विचारात न घेता माती किंवा मुरुम भरला जातो ऊन पडल्यानंतर त्याचं धुळीमध्ये रूपांतर होऊन ती जी काही धूळ आहे ही नागरिकांना प्रचंड त्रासाची ठरत आहे मला या निमित्तानं आयुक्त मॅडम करायचं आहे खरोखरच नागरिकांचा प्रश्न समजून घेण्यासाठी महानगरपालिकेच्या के एम टीच्या बसच्या मागे आम्ही आमच्या वतीनं तुम्हाला एक टू व्हीलर देतो ती लावा आणि रस्त्यावर फिरा ते नागरिक कुठल्या गोष्टीला त्रासाला कंटाळले ते तुमच्या लक्षात येईल याच प्रतिकात्मक आंदोलन म्हणून म्हणजे एक तर रस्ता करायचा दर्जेदार करायचं नाही टक्केवारी खायची दर्जा घसरला की महिन्या दोन महिन्यात त्याच्यावर खड्डे पडतात तात्पुरते मलमपट्टी करत खड्डे भरून घ्यायचे आणि मग धुळीच्या नागरिकांना त्रासाला लागतं हे प्रतिकात्मक आंदोलनाच्या माध्यमातनं आज आम्ही कोल्हापूर महानगरपालिकेच्या दारात धूळफेक आंदोलन केलेलं आहे मला या निमित्ताने सांगायचं आहे गेले दोन वर्षापासून या धुळीवर उपाय म्हणून काही स्प्रिंकलर टॉवर उभारण्यात आले होते मिशे काही टॉवर उभारण्यात आले होते दोन कोट रुपये आजपर्यंत महानगरपालिकेने याच्यावर खर्च केलेला आहे असा हिशोब घातला तर महिन्याला दहा लाख रुपयेचा खर्च येतोय मग दहा लाख रुपये नेमक्या कुठल्या धुळी त्यांनी मिसळलेत हे सुद्धा लोकांना समजत नाही आहे अशा पद्धतीची धुळपेक करणाऱ्या अधिकाऱ्यांना मला इशारा द्यायचा आहे की आता या नंतरच्या पुढच्या टप्प्यामध्ये जर रस्त्याच्या कामाचा दर्जा तुम्ही व्यवस्थित ठेवला नाही जर पडलेले खड्डे तुम्ही व्यवस्थित त्या टेक्निकल गोष्टी समजून घेऊन तुम्ही व्यवस्थित भरले नाहीत तर येणाऱ्या काळात धुळीचा त्रास झालेले नागरिक आम आदमी पार्टीसह तुमच्या ऑफिस मध्ये येतील आणि हीच धूळ तुमच्या टेबलावर आणि तुमच्या तोंडावर फेकली जाईल असा इशारा मला तुमच्या माध्यमातलं द्यायचा ऐका कोण टक्केवारी खाणार अधिकार या